हाय हॅलो नमस्कार, मी आहे अंजली. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे anjali stiching vlog. बरेच दिवस झाले मी व्हिडिओ अपलोड केला नाही, तर मी म्हटलं एक व्हिडिओ होता माझ्याकडे, म्हणजे तसे दोन तीन व्हिडिओ मी रेकॉर्ड करून ठेवलेले आहेत, शूट करून ठेवलेले आहेत, पण अपलोड करणं काय होत नाही. सध्या थोडंसं बिझी आहे मी आणि पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी सांगेलच. तर मग मी जून जुलैमध्ये असे तुरीचे दाणे टाकले होते. आमच्या इथे झाडं लावण्यासाठी अशी प्लेस भरपूर ठेवलेली होती. मी झाडं दुसरे काही लावले नाही मी, मा कारण इकडं माती चांगली नसते त्याच्यामुळं. आणि मग ते झाड चांगलं आलं होतं तुरीच्याला, खूप झाडाला त्या शेंगा आल्या होत्या, दोन झाडं खूप छान निघाले होते आणि मोठे मोठे तुरीच्या शेंगा छान होते हिरव्यागार. त्याची आमटी करण्याची ठरवली होती. तर आमटी करण्यासाठी मी हे सोले सोलून घेतलेले आहेत, म्हणजे तुरीचे दाणे, तुम्ही काही म्हणू शकता याला. तर मग तुरीचे दाणे घेतल्यानंतर त्याला स्वच्छ धुवायचे आणि मग मिक्सीला वाटून घ्यायचे. त्याच्यासाठी मी हिरवी कोथिंबीर हिर आणि हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला होता. लसूण हे एकत्र करून घ्यायचं, हिरवी मिरची कोथिंबीर आणि तीन आणि हे तुरीचे दाणे एकत्र भरड भरड वाटून घ्यायचे. तर मग अशा पद्धतीने वाटून घेतल्यानंतर मग पातेल्यामध्ये तेल टाकायचं, गरम होईपर्यंत चांगलं तपू द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये जिरे मोहरी असं टाकून घ्यायचं. जिरे मोहरी तडतडल्यानंतर हिरवी मिरचीचं जे वाटण आपण बनवलेलं होतं ते तळ तळून घ्यायचं, चांगलं फ्राय करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि त्या ह्या तुरीच्या शेंगांची चव खूप छान वाटते, कारण हैदराबादला हे असं काही भेटत नाही. आणि मग आमच्या दारामध्येच आल्यामुळं मग मला एक ते एक छान वाटलं होतं की शेंगाची आमटी होऊन जाते म्हणून. विकत घ्यायला गेलं तरी पण असं जास्त नाही भेटत इकडं, शोधून शोधून कुठंतरी एखादं आणू शकतात. इकडचे लोकही खात नाहीत हे काही माहीत नाही मला. आणि तर मग मला हे आवडलं होतं. मला खूप सवय आहे अशी शेतामधले कोणतेही भाजीपाला वगैरे काही असं खायची, हरभऱ्याची भाजी वगैरे खूप आवडते, इकडे भेटत नाही. त्याच्यामुळे मला हे खूप छान म्हणजे एक ऑप्शन झालं होतं की याची एक शेंगांची भाजी, एक गावाकडची चव आपल्याला, म्हणजे मी खूप खाल्लेली आहे गावाकडं माझ्या आणि आवडते पण मला तुरीची आमटी. मग असं तळून घ्यायची ते कोथिंबीरचं आपण जे वाटण बनवले होते ते, आणि पाणी टाकायचं मग जेवढं आपल्याला लागते तेवढं. वाटण भरड भरडच काढून घ्यायचं मिक्सीला, मिक्सरमध्ये, कारण जास्त बारीक गाळ काढलं तर ते चांगले नाही लागत. तर याला उकळी येऊ द्यायची चांगलं आणि मीठ पण टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये चवीनुसार, आपल्याला लागतं तेवढं असं पाणी क्वांटिटीमध्ये पतलं, कोणाला थोडंसं घट्ट आवडलं तर घट्ट करून घ्यायचं आणि थोडं चवीनुसार मीठ टाकायचं. मग या आमटीला चांगली उकळी येऊ द्यायची, खूप छान चव लागतं. तुम्ही करून बघा आणि करतच असाल हे माहिती आहे मला, कारण सगळं महाराष्ट्रामध्ये थंडीच्या दिवसामध्ये हे खूप खाल्लं जातं. आणि मग त्याच्यामध्ये जे वाटण आपण बनवून ठेवलेलं होतं ते मिक्स करायचं. कोणी तेलामध्ये पण हे असं मिक्स करतात, मी तेलामध्ये याची चव खूप छान लागते, म्हणजे एकदम ओरिजिनल असं खाल्ल्यासारखे हिरवे शेंगांची चव कसं आपण हे करतो तशी आमटी छान लागते. कोणी तेलामध्ये पण फ्राय करून टाकतात, मी असं टाकते. तर उकळलेल्या आम म्हणजे फोडणी दिलेल्या याच्यामध्ये टाकून घ्यायचं आपण हे आता मिक्सीमध्ये काढलेलं सगळं.
आणि याला चांगलं शिजू द्यायचं, म्हणजे खूप छान असे उकळे मग ते घट्ट होऊन जाते, त्याला दाटसरपणा येतो, घट्ट होऊन जाते. आणि दोन चार उकळे आले का छान शिजून जाते. तर अशा पद्धतीने मी ही आमटी बनवली होती, तुम्ही पण बनवत असाल. आणि आज मी हे संक्रांतीचा व्हिडिओ अपलोड करत असे आणि भोगीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. ते पण व्हिडिओ येतील, मी हळूहळू अपलोड करेन, कारण मला टाईमच नाही भेटत आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ काय आलेले नाही. हे व्हिडिओ दोन तीन होते, ते अपलोड करून टाकावं म्हणून मी थोडं ठरवलं होतं. तर ही झाली होती माझी आमटी. तुम्हाला जसं भातावर, पोळीसोबत, भाकरीसोबत जशी खावं वाटली तशी, म्हणजे पातली घट्ट असं जसं पाहिजे तसं क्वांटिटीमध्ये तुम्ही करू शकता. तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.